नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे आणि अतिशय दमदार अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजना पाच डिसेंबर ते दहा डिसेंबर पंधराशे रुपयांच्या ऐवजी एकवीसशे रुपये वाटप सुरू होणार. तर बघा, एकवीसशे रुपये ह्या ठिकाणी वाटप जे आहे ते सुरू होणार आहे पाच डिसेंबर ते दहा डिसेंबरपासून. आता ह्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाच डिसेंबरपासूनच का सुरू होणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. आजपासून जर आपण ह्या ठिकाणी बघितलं तर आज एक डिसेंबर म्हणजे जवळपास आजपासून चार दिवसात तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासाठी सर्व महिलांनी, सर्व माता भगिनींनी हा जो काही व्हिडिओ तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्यासोबतच आत्तापर्यंत जे काही पाच हप्ते तुम्हाला आलेले होते, ज्या महिलांचे पैसे खर्च झालेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये खर्च झालेले लिहून पाठवायचं आहे, म्हणजे जेणेकरून सर्वांना समजणार आहे की तुम्हाला पुढचा हप्ता त्या ठिकाणी हवा आहे. तर पाहू शकता बघा, पुढच्या हप्त्याचे एकवीसशे रुपये तुम्हाला येणार आहेत. पुढचा जो काही हप्ता असणार आहे तो या ठिकाणी सहावा हप्ता आहे. आता या सहाव्या हप्त्याचे पैसे तुम्हाला केव्हा मिळणार आहे तर पाच डिसेंबरपासून सुरू होणार आहे. पाच डिसेंबरपासूनच का सुरू होणार आहे तर बघा, पाच डिसेंबरला आता नवीन सरकारचा त्या ठिकाणी शपथविधी जो आहे तो त्या ठिकाणी होणार आहे. आता जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर काळजीवाहू मुख्यमंत्री त्यासोबतच उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी जो काही कार्यभार आहे तो त्या ठिकाणी सांभाळला जातोय महाराष्ट्राचा. परंतु पाच डिसेंबरला आपल्याला नवीन मुख्यमंत्री त्या ठिकाणी मिळणार आहे, त्यासोबतच उपमुख्यमंत्री देखील नव्याने मिळू शकतात. त्यामुळे सर्वात महत्त्वाची आणि सर्वात आनंदाची बातमी सर्व महिलांसाठी, पाच डिसेंबरपासून ज्या ज्या महिलांना पैसे हवेत त्यांच्या अकाउंटला जमा होतील. बघा, या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे महिलांना पैसेच त्या ठिकाणी हवेत. भरपूर ठिकाणी तुम्हाला सांगितलं जात आहे आज मिळतील, उद्या मिळतील, परवा मिळतील, परंतु बघा लक्षात घ्या, पैसे मिळण्यासाठी अगोदर सरकार त्या ठिकाणी बनणं महत्त्वाचं आहे. नव्याने सरकार तयार झालेलं नाही किंवा बनलेलं नाही, त्यामुळे तुमचे जे काही पैसे ते वाटप होणार नाही आहेत. आणि पैसे वाटप व्हायसाठी नवीन सरकार जे ते पाच डिसेंबरला शपथविधी होणार असल्याची बातमी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. त्यामुळे नवीन सरकार झालं, नवीन सरकार जसंच गठीत होईल तसंच तुम्हाला त्या ठिकाणी निर्णय घेण्यात येईल पंधराशे रुपयांच्या ऐवजी एकवीसशे रुपयांच्या संदर्भातचा, आणि तुम्हाला पुढ-, पुढील जे काही पैसे त्या ठिकाणी वाटप केले जातील. त्यासाठी सर्वात महत्त्वाचे अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी सर्व महिलांनी हा जो काही व्हिडिओ तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात अगोदर सर्वांना विनंती आहे, सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठे अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते. तर बघा, महत्त्वाचे अपडेट काय, पंधराशे रुपयांच्या ऐवजी एकवीसशे रुपयाच्या मिळण्याच्या संदर्भात पाच डिसेंबर ते दहा डिसेंबर संपूर्ण जी काही माहिती ती आपण ह्या ठिकाणी पाहत असतो नेहमीप्रमाणेच पुराव्याच्या सहितच. तर आपण पुराव्यावर देखील जाऊया आणि संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहितच पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी पुराव्यावर आहोत. पाहू शकता बघा, पुरावा तुमच्या समोर आहे. लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींना प्रतीक्षा एकवीसशे रुपयांची. बघा, एकवीसशे रुपयांची तुम्ही सर्वजण वाट पाहतात. त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर भरपूर महिलांना एकवीसशे रुपये हवेत, परंतु एकवीसशे रुपये मिळत असताना बघा ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर काही जे काही महिला आहेत त्यांच्या जे काही निकष आहेत त्या निकषांवर देखील सरकारचं त्या ठिकाणी लक्ष, म्हणजेच भरपूर महिलांचे अर्ज जे आहेत ते ह्या ठिकाणी बाद केले जाऊ शकतात, त्यांचे पैसे बंद केले जाऊ शकतात. या संदर्भाची चर्चा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत होती.
तर खरंच या ठिकाणी हे जे काही पैसे आहेत ते महिलांचे बंद होणार आहे का ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी सर्वांनी चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे खरंच तुमचे पैसे बंद होतील किंवा नाही, ज्या ज्या महिलांना त्या ठिकाणी ज्या महिला निकषामध्ये बसत नाही त्या ठिकाणी. तर बघा, लाडक्या बहिणींना प्रतीक्षा एकवीसशे रुपयांची, मात्र सरकारच्या निकषांवर बोट, पैसे मिळणार की नाही. बघा, विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फलदायी ठरल्याने महायुतीचे सरकार सत्तेवर आलेले आहे. लाडक्या बहिणींमुळे मतदानाचा टक्कासुद्धा वाढला आहे. त्यामुळे महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी सुरू केलेल्या योजनेतील सहाव्या हप्त्याची महिलांना प्रतीक्षा लागून राहिली. बघा, सहावा हप्ता म्हणजेच एकवीसशे रुपयांचा जो काही हप्ता तुम्हाला दिला जाणार आहे, डिसेंबरचा हप्ता, तर याची तुम्हाला प्रतीक्षा लागून राहिलेली असेल. भरपूर महिला त्याची वाट पाहत आहेत. ज्यांना ज्यांना पैसे या ठिकाणी हवे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. शिवाय महायुतीने दिलेल्या आश्वासनानुसार प्रति महिना एकवीसशे रुपये मिळण्याची वाट बघत आहे. बघा, भरपूर महिला एकवीसशे रुपये मिळण्याची वाट बघत आहे. यामध्ये जर आपण पाहिले तर सर्वच महिलांचे, जवळपास सर्वच महिलांचे पैसे खर्च झालेले आहेत. जे काही तुम्हाला सात हजार पाचशे, चार हजार पाचशे जे काही मिळाले असतील मागे ते खर्च झालेले आहेत आणि आता पुढच्या महिन्याचे सर्वजण मा-, सर्व महिला त्या ठिकाणी वाट पाहत आहेत. परंतु सर्व महिलांना बघा, सर्वात महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये सांगून टाकतोय. तुम्हाला जे काही पैसे तुम्हाला याच महिन्यात मिळणार आहेत. डिसेंबरमध्येच तुम्हाला पुढचा हप्ता जो आहे तो वाटप होणार आहे. डिसेंबर महिना आता सुरू झालेला आहे. आजची एक तारीख आहे, आजच्या एक तारीख आहे, यामध्ये डिसेंबर महिन्यातच तुम्हाला पैसे वाटप होणार आहे. जवळपास पाच डिसेंबरला या ठिकाणी शपथविधी होण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे आणि तिथून पाच दिवसांमध्ये तुमचे पैसे वाटप सुरू होऊ शकतात. त्यामुळे आपल्या खात्यात पैसे कधी जमा होणार याची चर्चा सर्वत्र रंगलेली. बघा, सर्व महिलांना त्या ठिकाणी आता सर्वच महिलांच्या चर्चा आहेत की पैसे अजून येत नाही, पैसे केव्हा येणार, त्या संदर्भात बघा सांगून टाकतोय तुम्हाला. तुम्हाला कुठेही सा-, पाहायला मिळतंय. बघा, भरपूर महिलांची त्या ठिकाणी दिशाभूल केली जाते. आज मिळणार, उद्या मिळणार, परवा मिळणार अशा पद्धतीने तुम्हाला सांगितलं जात आहे. परंतु मी तुम्हाला सुरुवातीला जसं सांगितलं तसंच सरकार अजून गठीत झालेलं नाही आहे, त्यामुळे तुम्हाला पैसे अजून वाटप होणार नाही आहे. सरकारचा जो काही शपथविधी आहे तो झाल्याशिवाय पैसे येणं हे शक्य नाही आहे. त्यामुळे शपथविधी जो आहे तो पाच डिसेंबरला होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पाच डिसेंबरनंतरच तुम्हाला पैसे त्या ठिकाणी येणार आहेत. सर्वांनी लक्षात घ्या, सर्व माता भगिनींनी. त्यासोबतच बघा, तुमच्या काही अडचणी असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुमच्या प्रश्नांचं उत्तर कुणीही देत नाही. मी भरपूर ठिकाणी बघितलेलं आहे, तुमच्या प्रश्नांचं उत्तर कुठेही तुम्हाला दिले जात नाही. तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुमच्या प्रश्नांची उत्तरं आपल्या चॅनलवर दिले जातात आणि दिले जातील. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारायचे. बघा, रायगड जिल्ह्यात सातही मतदारसंघासह राज्यभरात महायुतीला घवघवीत यश मिळाले असून आता थोड्याच दिवसात सरकार स्थापन होणार आहे. दरम्यान लाडकी बहीण योजना या निवडणुकीत चांगलीच गाजली. महायुती व महाविकास आघाडीकडून सत्तेत आल्यास योजनेच्या पैशात आणखी वाढ करण्याचं सांगितलं जात होतं. आता राज्यात महायुतीची सत्ता आल्यामुळे आता लवकरात लवकर एकवीसशे रुपये मिळतील अशी प्रतीक्षा लागलेली असून त्यासाठी आणखी वाट पाहावी लागण्याची शक्यता आहे. बघा, तशा चर्चा देखील ठिकठिकाणी ऐकावयास मिळत आहेत. वीस नोव्हेंबर रोजी मतदान तर तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होऊन जाहीर झालेल्या निकालात राज्यात भाजपा सर्वात मोठा पक्ष, तर त्यांचे महायुतीतील शिवसेना व राष्ट्रवादी या दोन्ही पक्ष मित्रपक्षांना अनपेक्षित यश मिळाल्याने महायुतीचा सत्ता स्थापनाचा जो काही मार्ग आहे तो सुकर झाला आहे. त्यात लाडकी बहीण योजना कार्ड चालल्याचं बोलले जात असून महिला या त्यामुळेच अधिकच खुश झाल्या आहेत.
कारण महायुतीने आपल्या जाहीरनाम्यात लाडक्या बहिणींना प्रतिमहा दीड दीड हजार रुपयांच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळं त्यांना आता त्या एकवीसशे रुपयांची प्रतीक्षा लागली असून आगामी महिन्यापासून सहाशे रुपयांची वाढ त्यात होणार असल्याने सध्या महिला खुश आहेत. बघा, सर्व महिला त्या ठिकाणी खुश आहेत, कारण महिलांना आता पंधराशे रुपयांच्या ऐवजी एकवीसशे रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत, त्यासाठी सर्व महिला खुश आहेत. तुम्ही खुश आहात का? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. योजना चांगली असल्यामुळे तुम्ही खुश आहात का ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. योजना चांगली आहे का ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. यापुढे पंधराशे रुपये की एकवीसशे रुपये, तर बघा, आचारसंहितेच्या काळात योजनांचा लाभ देता येत नसल्याने निवडणुका संपताच लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा करण्याचं आश्वासन महायुती सरकारनं दिलं आहे होतं. त्यामुळे आश्वासन पूर्तीकडे लाभार्थींचे लक्ष लागले, म्हणजेच महिलांचं लक्ष आहे की आमच्या अकाउंटला केव्हा पैसे जमा होणार. महायुतीचं सरकार सत्तेत आल्यास लाडकी बहीण योजनेचे पंध पैसे पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करणार असल्याचे आश्वासन महायुतीकडून देण्यात आलेले होते. आता महायुतीचं सरकार आल्याने महिलांना एकवीसशे रुपये मिळणार का? दरम्यान हा धोरणात्मक निर्णय असल्याने डिसेंबरचा हप्ता नोव्हेंबरमध्ये दिल्यास तो पंधराशे रुपयांप्रमाणेच दिला जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बघा, जर आपण पाहिलं तर नोव्हेंबर महिना आता ह्या ठिकाणी संपलेला आहे, म्हणजेच तुमचा हप्ता डिसेंबरमध्येच येणार आहे. डिसेंबरमध्ये येणार आहे म्हणजेच नवीन सरकार त्या ठिकाणी एकवीसशे रुपयाचा त्या ठिकाणी निर्णय घेऊ शकतो आणि त्यामुळे तुम्हाला एकवीसशे रुपये जे आहेत या ठिकाणी मिळणार आहेत. आता जर आपण पाहिले तर बघा, हा जो काही हप्ता आहे तो माननीय मुख्यमंत्री म्हणजेच काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं की जसाच निकाल लागेल, निकाल लागल्यानंतर आचारसंहिता संपली की पैसे तुम्हाला अकाउंटला जमा होतील असं त्यांनी सांगितलेलं होतं. परंतु अजूनपर्यंत डिसेंबर महिना सुरू झाला तरी देखील महिलांना पैसे वाटप झालेले नाही आहेत. मग आता पैसे केव्हा येणार तर डिसेंबर महिन्यामध्ये, म्हणजेच याच महिन्यामध्ये तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील. ठीक आहे, त्यासोबतच एकवीसशे रुपये देण्यासंदर्भाचा निर्णय देखील लवकरच मंत्रिमंडळ बैठकीत त्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. मंत्रिमंडळाचा जो काही शपथविधी आहे तो पाच डिसेंबरला होण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीचे दमदार अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहिलेले आहे. त्यामुळे पाच डिसेंबर ते दहा डिसेंबरच्या दरम्यान तुमच्या अकाउंटला पैसे जे आहेत ते या ठिकाणी येणार आहेत. सर्वांनी लक्षात घ्यायचे. तर कुठेही तुम्हाला सांगितलं असेल आज मिळेल उद्या मिळेल तर लक्षात घ्या, सरकार स्थापन झालेलं नाही, त्यामुळे पैसे मिळणार नाही. पैसे तुम्हाला पाच डिसेंबरनंतरच मिळणार आहेत. तर सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.